डोक्यावर बॅटचा फटका मारून लहान भावाचा मोठ्या भावाने केला खून. आयुध निर्माणी वसाहतीतील घटना. वरणगाव आयुध निर्माणीतील कर्मचारी असलेल्या दोघं भावात किरकोळ कारणावरून वाद झाल्याने मोठ्या भावाने लहान भावाचे डोके भिंतीवर आपटून बॅटचा जोरदार फटका मारून जागीच ठार केल्याची घटना बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मोठ्या भावास ताब्यात घेतले आहे. आयुध निर्माणीतील कर्मचारी प्रदीप जयसिंग इंगळे हे दुपारी जेवणाच्या सुट्टीत घरी क्वार्टर नंबर 44-3 येथे आले. थोड्याच वेळात मुक्ताईनगर येथून मोठा भाऊ सतीश जयसिंग इंगळे बँकेच्या कामासाठी वसाहतीतील त्याच्या घरासमोरील स्टेट बँकेत आला होता व बँकेतून लहान भावाकडे गेला होता. घरात दोघं भावात किरकोळ कारणावरून वाद होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यात मोठ्या भावाने लहान भावाचे डोके भिंतीवर आपटल्याने तो मदतीसाठी गयावया करीत होता. मात्र निठूर भावाने क्रिकेटच्या बॅटने डोक्यावर जोरदार वार करीत प्रदीपला जागीच ठार करीत पोलीस घटनास्थळी येईपर्यंत मयत भावाच्या डोक्याजवळ बसून राहिला असल्याची माहिती कळते आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना कळताच वरणगाव पोलीस स्टेशनचे API Bharat Chaudhari, PSI Gangurde Saheb, PSI Sushil Sonawane, police head constable Sandeep Bansode, Sukhram Savkare, home guard Ram Chaudhari, Mahesh Chaudhari घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी सुरक्षा विभाग कर्मचारी व व्यवस्था अधिकारी यांनी सुद्धा भेटी दिल्या असून फॉरेन्सिक लॅबतर्फे तपासणी करण्यात येणार आहे. संशयित म्हणून दोन व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सतीश इंगळे व प्रदीप इंगळे हे दोघे भाऊ निर्माणित होते. मात्र सतीश हा काही महिन्यापूर्वी बंदुकीच्या गोळी चोरी प्रकरणी निलंबित होता. या दोघा भावात भांडण कशामुळे झाले अद्याप कळू शकले नाही. मयत प्रदीप इंगळे याच्या पत्नीचे न्यायालयात वाद असून पत्नीला खावटी सुरू आहे. त्यांना एक मुलगा असून तो पण त्यांच्यासोबत राहत नसल्याने ते एकटेच घरात राहत असून मुक्ताईनगर येथील रहिवासी होते. तसेच त्यांची उचंदा येथील शेतीचेही वाद सुरू होते असे समजते. भुसावळ पोलीस उपविभागीय अधिकारी कृष्णात पिंगळे यांनीही घटनास्थळी भेट दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Varangaon.